आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं या महाराष्ट्रामध्ये राजकारण केलेलं आपण सर्वच पक्षांनी पाहिलेलं आहे. या शिवस्मारकाचा विषय जर आपण पाहिला तर साधारणतः 2008 ते 10 साली काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना जयंत पाटील नाही, अशोक चव्हाण, सॉरी, अशोक चव्हाणांनी या प्रकल्पाची घोषणा केली होती. परंतु काही कारणास्तव तो त्यावेळेस बारगळला. नंतर महाराष्ट्रातून एक मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्तांचा, महाराष्ट्रातल्या जनतेचा एक रेटा आला की एक अद्ययावत असं आणि त्याचबरोबर जनतेला आणि महाराष्ट्राला, देशाला एक प्राऊड वाटेल की एक आपल्याकडे एक असं आगळं वेगळं स्मारक आहे की ज्याचं जगामध्ये हेवा वाटेल असं समुद्रातलं स्मारक असेल. त्या पद्धतीची मागणी आली आणि त्याच मागणीला हेरून महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप सरकारला त्यांची पाळंमुळं रोवायची होती, म्हणून शिवाजी महाराजांच्या विषयाचं राजकारण करून त्यांनी त्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये जलपूजन केलं, मोठ्या प्रमाणात इव्हेंट केला आणि निवडणुका मुंबई महानगरपालिका जिंकण्याचा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांना आम्ही जणू काही खूप मानतो आणि आमच्यासारखं कोणच नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलेलं दिसते. परंतु आमचं मत आहे की यांनी राजकारणासाठी शिवाजी महाराजांचा जर वापर केला असेल तर हे आठवतंय का जनतेला? अशा पद्धतीने त्यांना त्या राजकीय घेतलेल्या फायद्याचा जो त्यांनी स्वार्थ साधून घेतला होता त्याचा तोटा त्यांना आम्हाला भोगायला लावायचा. कारण की शिवाजी महाराज हा राजकारणाचा विषय नाहीये, शिवाजी महाराज हा आपल्या अस्मितेचा विषय आहे, शिवाजी महाराज हा आपल्या डोक्यामध्ये छातीवरती घेऊन मिरवण्याचा विषय आहे. मिरवत असताना त्यांच्या विचारानं वागणं हे देखील आपल्याला क्रमप्राप्त आहे. परंतु त्याच्याच बाजूला दुसऱ्या बाजूला पाहिलं आपण तर सिंधुदुर्गामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा बांधण्याचं काम केलं आणि तो अतिशय निकृष्ट, त्याचबरोबर खबरदारी न घेता असं म्हणतात की त्यात खूप भ्रष्टाचार झाला, तो पुतळा पडला. म्हणजे शिवाजी महाराज फक्त राजकारणासाठी करायचे का? त्याची क्वालिटी तपासायची नाही का? आणि जर तुम्हाला तो बांधता येत नाही तर तुम्ही दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि त्याच्याही पुढे जाऊन माफी मागितली पाहिजे. त्याही पुढे जाऊन जर देशाचा प्रमुख म्हणून पंतप्रधान जर या कार्यक्रमाला येत आहेत तर त्याचा एक मेमोरंडम असतो, त्याची एक कार्यप्रणाली असते, त्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊनच तो कार्यक्रम झाला पाहिजे होता. परंतु कुठल्याही पद्धतीने खबरदारी न घेता फक्त राजकीय स्वार्थासाठी केलेल्या या कार्यक्रमाचं जनतेसमोर पुन्हा एकदा आम्ही सगळ्या पद्धतीने हे मांडणार आहोत. या घडलेल्या कृतीचं भाजप आणि शिवसेनेला प्रायश्चित्त करावं लागेल अशा पद्धतीचं आमचं हे आंदोलन असणार आहे.
तुम्ही आता अरबी समुद्रामध्ये स्मारक शोधण्यासाठी जात आहे, मात्र कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नसताना काही कोटी रुपयांचा निधी आतापर्यंत खर्चल्याची माहिती आहे, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सुरू आहे. त्याबद्दल तुम्ही सरकारला काही प्रश्न उपस्थित करणार आहात का? त्याबद्दल तुमची काय भूमिका असेल?
जर आपण पाहिलं तर एखादा प्रोजेक्ट 800 कोटीचा येतो तर 1000 कोटीपर्यंत जातो, 3000, 7.5, 3500 कोटींपर्यंत जातात. ह्या अशा का गोष्टी घडतात? आणि सरकारला जे झेपत नाही ते सरकारने केलं नाही पाहिजे आणि त्यातल्या त्यात तर शिवाजी महाराजांच्या विषयावरती मुळातच नाही केलं पाहिजे. आणि त्याही पुढे जाऊन आम्ही माहिती घेतल्याप्रमाणे साधारणतः 4 वर्षापूर्वीपर्यंत 36 कोटी रुपये खर्च झाले होते. आता तर असं म्हणतात की त्या अमाऊंट, ते दौरे, त्या सगळ्या गोष्टी, प्रक्रिया वाढत गेल्याने तो नुसता त्या समितीवरती, त्या पाहणीवरती, त्या इव्हेंटवरतीच 50-100 कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे. हा खर्च हा कोणाचा आहे? हा आपल्यासारख्या सर्वसामान्य शिवभक्तांचाच टॅक्स मधला पैसा आहे आणि तो चुकीच्या पद्धतीने त्यांनी खर्च केलेला आहे. हे जनतेसमोर आलं पाहिजे. शिवाजी महाराज हे कुठल्याही पद्धतीने राजकीय वापरण्यासाठीचं व्यक्तिमत्व नाहीये, तर ते आदरणीय व्यक्तिमत्व आहे, तो आदर राहिला पाहिजे. म्हणून यांनी केलेला यातला सगळा भ्रष्टाचार असेल, यांनी खाल्लेले पैसे असतील, यांनी चुकीच्या पद्धतीने वेस्ट केलेले पैसे असतील, हे आम्ही जनतेसमोर आणणार आहोत.
बरं, तुम्ही आता जायची तयारी करता, मात्र तुम्हाला रोखण्यासाठी प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. एकूणच तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी जाणार आहात आणि किती लोक तुमच्यासोबत आहेत?
हा महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे आणि आमचा बाप म्हणजे छत्रपती शिवराय आहेत आणि त्याच शिवरायांचे 13वे वंशज म्हणजे छत्रपती संभाजीराजेंनी ही मुहूर्तमेढ रवलेली आहे. ते त्या जलपूजनाला त्यावेळेस उपस्थित होते. आज त्यांना खंत वाटते की मी त्या पूजनाला होतो, परंतु अरबी समुद्रामध्ये कुठल्याही पद्धतीने शिवाजी महाराज दिसत नाहीत. अनेकदा आम्ही मांडवा किंवा मुंबई या परिसरामध्ये बोटीने प्रवास करताना, आणि ही खंत आम्ही दाखवण्यासाठी जाणार आहोत. याच्यासाठी पूर्णपणे आमची तयारी झालेली आहे. तिथले ज्या फेरी बोट्स आहेत ज्या पर्यटनासाठी वापरले जातात त्या अधिकृत पद्धतीने पैसे भरून आम्ही बुक केलेले आहेत. साधारणतः एका बोटची कॅपॅसिटी 100 लोकांची आहे. अशा पद्धतीचे 50च्या पेक्षाही जास्त बोट्स आम्ही बुक केलेत. मग साधारण 5000 लोक आम्ही नेऊ शकतो. त्याही पेक्षा जास्त आले तर त्याची ऍडव्हान्स बुकिंगची प्रक्रिया आम्ही चालू केलेली आहे. पण हे सगळं होत असताना लोकांची सिक्युरिटी, लोकांचं संरक्षण, लोकांची काळजी ही आपल्यासाठी महत्वाची आहे. म्हणून पर बोट 100ची कॅपॅसिटी असताना देखील आम्ही 50 ते 60 लोक बसवणार आहोत. प्रत्येकाच्या अंगामध्ये लाईफ जॅकेट असेल, ही सगळी खबरदारी घेऊ. या पुणे शहरातल्या स्वराज्य भवन या संभाजीराजेंच्या पक्ष कार्यालयाच्या समोरून हा पूर्णपणे गाड्यांचा, हजारो गाड्यांचा ताफा मुंबईच्या दिशेने निघेल. मुंबईला जात असताना मध्ये नवी मुंबईमध्ये DY Patil म्हणून जे स्टेडियम आहे त्या स्टेडियमच्या आसपास साधारणतः मुंबई, नवी मुंबई, नाशिक, सर्वच महाराष्ट्रभरातले इतर सर्व मावळे जमतील आणि एकत्रितरित्या चेंबूरच्या दिशेने आम्ही जाऊ. चेंबूरमध्ये शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पार्पण केलं जाईल, त्या ठिकाणी अभिवादन केलं जाईल. नंतर ईस्टर्न फ्रीवेने आम्ही मुंबईकडे जाऊ.